राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरघोस यश मिळाल्यानंतर अनेक विरोधी पक्षातील दिग्गज नेते महायुतीमध्ये येत असताना आता सोलापूर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. सोलापुरात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला असून माजी गृहराज्यमंत्री काँग्रेसचा हात सोडून शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेणार आहेत. राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे अक्कलकोट मतदारसंघाचे 4 टर्म आमदार राहिले आहेत. एक वेळा ते राज्याचे गृहराज्यमंत्री आणि ग्रामविकास राज्यमंत्री होते. शेवटी म्हेत्रे यांनी काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असून काही दिवसांपूर्वी त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी महेश साठे, महिला आघाडीच्या अनिता माळगे यांची उपस्थिती होती. त्याचवेळी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय म्हेत्रे यांनी घेतला. दरम्यान शनिवार 31 मे रोजी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अक्कलकोटमध्ये म्हेत्रे यांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याची माहिती सिद्धाराम म्हेत्रे यांनी दिली.
भेटीमध्ये काय नाही, फक्त आम्ही एवढं सांगितलं साहेबांना की बाबा आमचे जे कामं आहे ते कामं व्हायला पाहिजे, आमचे जे अडचणी आहे ते दूर व्हायला पाहिजे, आमचे जे विकास कामं आहे ते मार्गी लागायला पाहिजे, मग आम्ही तुमच्यावर यायला तयार म्हणून सांगितलं साहेबांना.
पक्षाच्या प्रवेशासंदर्भात आपलं काही बोलणं झालेलं आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, त्या पार्श्वभूमीवर प्रवेश करणार चर्चा आहे.
नाही, बोलणं झालेलं आहे तसं सात मिटिंगा झाल्या आहेत साहेबांबरोबर आमचे. ते काय प्रत्येक सगळं आम्ही सांगणार नाही, 31 तारखेला भाषणामध्ये मी सांगेन तिथे.
साहेब, कसा प्रवेश असणार आहे, कोण कोण येणार आहे पक्षप्रवेशाला?
प्रवेश अक्कलकोटमध्ये असणार आहे, आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असणार आहेत, त्यांच्या हस्तेच म्हणजे त्यांच्या उपस्थित 31 तारखेला प्रवेश अक्कलकोटमध्ये होणार आहे.
थेट आता विरोधी पक्षातून तुम्ही सत्ताधाऱ्यांमध्ये समाविष्ट होत आहे, काय नेमके भावना असणार आहे?
नाही, पहिल्या वेळेस मी सत्ताधारी होतो, मी असं काय नाही आहे, मला सत्ताचे पण अनुभव आहे, विरोधी पक्षाचे पण अनुभव आहे, मला असं काय भावना बिवना काय नाही. फक्त ते सत्ता कसं चालवायचं ते आम्हाला पण माहीत आहे, विरोधी कसं राहायचं दोन्ही माहीत आहे, म्हणजे ह्याचा फायदा आपल्याला तालुक्याला होणार आहे.
साहेब, इतके दिवस.